ओल्या व सुक्या कचऱ्याच्या विल्हेवाटीची जागेवरच सुविधा असलेल्या अद्ययावत टोगो व्हॅन आज शहराच्या सेवेत दाखल झाल्या आहेत आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नातून ही अद्ययावत सेवा चालवणारी ठाणे महापालिका ही महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका ठरली आहे टोगो व्हॅनच्या माध्यमातून कचऱ्याचं वर्गीकरण करून ओला कचरा व सुका कचरा असा वेगवेगळा करून कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यात येईल व या कचऱ्याचं खतात रुपांतर होणार आहे प्रायोगिक तत्वावर दोन टोगो व्हॅन ओवळा माजीवाडा मतदारसंघासाठी देण्यात आल्या असून आमदार प्रताप सरनाईक यांनी टोगो व्हॅनचं प्रात्यक्षिक पत्रकार परिषदेत दाखवलं त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या आधी आचारसंहिता लागण्यापूर्वी लोकांच्या सेवेत टोगो व्हॅन दिलेल्या आहेत भविष्यात ओवळा माझीवाडा मतदारसंघासाठी पन्नास व्हॅन देण्यात येणार आहेत जेणेकरून कचऱ्याची विल्हेवाट जागेवरच होऊ शकते आणि आपल्या मतदारसंघातील कचरा हा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाही अशी माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माध्यमातून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये कचरा प्रकल्पासाठी काही निधी मंजूर करण्यात आला होता त्याची निविदा प्रक्रिया वगैरे राबवून मोठा जो कचरा प्रकल्प आहे तो गायमुख येथे कार्यान्वित झाला आणि प्रामुख्यानं ह्या दोन टोगो व्हॅन गाड्या आपण त्यातनं घेतल्या होत्या आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी ह्या नागरिकांच्या सेवेमध्ये सुद्धा चालू झालेल्या आहेत परंतु याचं प्रात्यक्षिक फक्त सर्वसामान्य जनतेला कळावं म्हणून आज तुमच्यासमोर त्या गाड्या मी आणलेल्या आहेत कारण लोकांचा अजूनपर्यंत हे नक्की गाड्या मा काय आहे आणि गाड्यांच्या माध्यमातून काय कचरा कुठल्या प्रकारचा त्यामध्ये आपण टाकला पाहिजे आणि कुठल्या प्रकारचा कचरा आपण बाजूला ठेवला पाहिजे ह्याची जनजागृती होत नसल्या आपल्याला ह्या ठिकाणी बोलवलं प्रामुख्यानं टोगो वॅन आहे आणि ठाणे महानगरपालिकेला आम्ही सुपूर्त केलेली आचार संहिता लागू होण्यापूर्वी आणि ही टोगो व्हॅन पूर्ण आमचा लोकमान्य नगर, नगर वर्तक नगर घोटबंद रोड ह्या परिसरामध्ये ही टोगो व्हॅन फिरते आणि जो ओला कचरा आहे तो ओला कचरा ह्यामध्ये टाकला जातो साधारणत दीड टन कचरा एक वॅन प्रत्येक दिवशी घेऊ शकते आणि ह्या दीड टन कचऱ्याच्या माध्यमातून रोज दीड टन अशा पद्धतीनं जर कचरा तो गोळा केला जातो आणि त्यातनं मग खत निर्मिती होते प्रामुख्यानं आपण जे बघाल की हा कचरा दीड टनाचा लाग टाकल्यानंतर त्याचं खत चालू बनायला चालू होतं आणि हे खत जे आहे ते आठव्या दिवशी तुम्हाला मिळतं म्हणजे जसं रेडीमिक्स मध्ये सिमेंट आणि खडी रेती अशी मिक्स केली जाते तशी हे मध्ये अंतर्गत मशीनच्या माध्यमातून तो ओला कचरा हा फिरवला जातो आणि त्यातनं मग आठव्या दिवशी खत मिळतं ते साधारणत तीन किलो खत ह्या दीड टन कचऱ्याच्या पाठीमागे मिळतं में म्हणजे दररोज दीड टन अशा पद्धतीनं जरी ह्या टोगोव्यांनी सगळा कचरा माझ्या मतदारसंघातला घेतला तर साधारणतः दोनशे टन कचरा ह्या ओळा माझेवड्या विधानसभा मतदारसंघामध्ये रोज होतो त्यापैकी साधारणतः शंभर टक्के ओला कचरा आणि शंभर शंभर टन ओला कचरा आणि शंभर टन हा सुका कचरा सुका कचरा हा मार्केटमध्ये विकला जातो कारण त्याला किंमत मिळते ओल्या कचऱ्याला काही किंमत मिळत नाही त्यामुळे ओल्या कचऱ्यापासून खतनिर्मिती करण्याचा मुख्य प्रस्ताव आमचा आहे आणि ह्या खत निर्मिती जी आहे आम्ही महानगरपालिकेच्या वृक्ष विधा प्राधिकरण विभागाला देणार आहोत जेणेकरून वृक्ष प्राधिकरण विभागामध्ये शहरातील जे काही आमची उद्यानं आहेत मैदान आहेत त्या बाजूला जी झाडं आहेत त्या झाडांना ह्या खताचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकेल आता दोन गाड्या ह्या मिळालेल्या आहेत शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि भविष्यामध्ये अजून पन्नास गाड्या मिळणार आहेत त्या पन्नास गाड्या मिळाल्या की माझ्या मतदारसंघातील कुठल्याही नागरिकाला कचरा कुंडीमध्ये कचरा टाकायची गरज पडत नाही टोगोव्हॅन ना आली की त्या टोगोव्हॅन मध्ये ओला कचरा टाकला सुका कचरा बाजूला केला आणि सुका कचऱ्यासाठी वेगळ्या गाड्या महापालिकेच्या माध्यमातून येणार आहेत तो त्यामुळे कुठेही डम्पिंगची गरज नाही आमच्या मतदारसंघातला कचरा हा डम्पिंग ग्राउंड वर जाणार नाही ओला कचरा जागेवरच त्या ठिकाणी त्याच रिसायकल होऊन खत मिळेल